Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही मानसी हॉस्पिटलमध्ये असते ती रडत असते, कारण सुनंदाचा ॲक्सिडेंट झालेला असतो. तेवढ्यामध्ये दिनेश आणि गायत्री तिथे येतात. आता गायत्री खूप नाटकं करून ह्या मानसीला बोलते की अगं मानसी, काय झालं नेमकं तुला? आणि आज आईवर जी काही वेळ आलेली आहे, खरोखर आईवर उपचार सुरू आहेत आणि तुझ्यामुळेच आई आज हॉस्पिटलमध्ये आहेत, असं मानसीला जेव्हा गायत्री बोलत असते तर गायत्री खूप रडत असते. गायत्री बोलते की हो ना, माझ्यामुळेच घडलं, समोरून टेम्पो आला आणि मावशींना धडक दिली, असं पण मानसी रडतच जेव्हा गायत्रीला सांगत असते तेव्हा मात्र आता चौकशीसाठी पोलीस इन्स्पेक्टर इकडे हॉस्पिटलला येतात आणि समोर बसलेल्या मानसीला बोलतात की आम्हाला असं कळलं आहे की तुम्ही सुनंदा प्रभू यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि जाणून बुजून त्यांचा ॲक्सिडेंट घडून आणला, असं पण जेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात तर गायत्री लगेच उठून उभी राहते. मानसी बोलते की अहो तुम्ही हे काय बोलता, हे सर्व खोटं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल. तर आता मानसी बोलते की नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीच केलेलं नाही आहे, असं पण मानसी आताही सर्वांना सांगत असते. आणि अहो उलट मी त्यांचा जीव वाचवला, असं पण इकडे मानसी रडतच आता सांगत असते. तर नीच गायत्री जवळ उभी असते. हा मित्रांनो, गायत्रीचाच डाव असतो. पोलीस बोलतात की जो काही ट्रकने अपघात घडून आलेला आहे तो ट्रक ड्रायव्हर आमच्या पोलीस स्टेशनला आला होता आणि त्याने स्वतःहून ही तक्रार नोंदवली आहे, असं इन्स्पेक्टर या मानसीला सांगतात. त्याच वेळेस आता इकडे ही गायत्री जी आहे ती गायत्री तर आपल्या तोंडालाच हात लावते. आता मानसी ही पोलिसांना खूप सांगण्याचा प्रयत्न करते की नाही नाही, मी काहीच केलेलं नाही. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर बोलतात की आम्ही रस्त्यावरील C C T V footage बघितलं आणि त्यावरून आम्हाला कळलं की तुम्ही दोघी एकमेकींमागे चालल्या होत्या, असं पण इन्स्पेक्टर या मानसीला सांगत असतात. तर मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता इकडे मानसी ही इन्स्पेक्टरला सांगते की नाही नाही, असं काही झालेलं नाही आहे, मी फक्त त्यांच्या पाठीमागे का आले होते तर त्यांना मी सांगत होते की प्लीज मावशी तुम्ही असं रागराग जाऊ नका, बाकीचा माझा काहीच हेतू नव्हता, असं मानसी रडतच पोलिसांसमोर सांगत असते. दिनेश जवळ उभा असतो. त्यावेळेस इकडे आता इन्स्पेक्टर मानसीला बोलतात की तुमची आणि त्या सुनंदाची काहीतरी वादावादी झाली होती का नाही, असं पण जेव्हा इन्स्पेक्टर या मानसीला विचारतात तर मानसी काहीच बोलत नसते. त्यानंतर इकडे आता इन्स्पेक्टर पुन्हा मानसीला बोलतात की तुम्ही सुनंदा प्रभू यांचा हात धरला होता की नाही. आता तर ही मानसी काहीच बोलत नसते. तेव्हा दिनेश खूप रागाने मानसीकडे बघतो. त्यानंतर मानसी बोलते की मी हात धरला होता त्यांचा, हे बरोबर आहे, परंतु मी त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाच नाही, असं मानसी खूप जीव तोडू तोडू या पोलिसांना सांगत असते. दिनेश बोलतो की मानसी, वाटलं नव्हतं तू ह्या थराला जाशील. अगं तू माझ्या आईच्या जीवावर उठली. अगं स्वतःला निर्दोष सिद्ध करायला किती जरी तू प्रयत्न केला ना तरी जमणार नाही हे तुला, असं हा दिनेश आता या मानसीला बोलत असतो. आणि काय गरज होती तुला हे करायची. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की दादा तुम्ही हे काय बोलता, तेवढ्यात आता मानसी या इन्स्पेक्टरला बोलते की अहो तुमचा खूप मोठा गैरसमज होतोय, तुम्ही समजता तसं काहीच नाही आहे, मी असं काहीच केलेलं नाही आहे, उलट मावशींना हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आणि तुम्ही माझ्यावर असा आरोप लावता, हे नाही पटलं मला, असं मानसी रडतच पोलिसांसमोर सांगत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे लेडीज कॉन्स्टेबल जे असतात ते आपल्या मानसीला बोलतात की चला चला तुम्हाला आता जेलमध्येच घेऊन जावं लागणार आहे. आता इकडे रणजीत लगेच आता या पोलिसांसमोर येतो आणि ह्या पोलिसांना विचारतो की तुम्ही मानसी प्रभू यांना का घेऊन चाललात. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की अहो यांनी सासूबाईचा जाणून बुजून अपघात घडवून आणला आहे. तर आता रणजीत बोलतो की नाही नाही हे सर्व खोटं आहे, तसं काहीच घडलेलं नाही आहे, असं रणजीत आता ह्या आपल्या पोलिसांसमोर सांगत असतो. रणजीत बोलतो की अहो हे शक्यच नाही आहे, कारण मी आणि मानसीने मिळूनच त्यांना हॉस्पिटलला आणलं, हे सर्व खोटं बोलतात, असं पण इकडे हे रणजीत आता ह्या पोलिसांना बोलतात. तर पोलीस बोलतात की तुम्हाला काय सांगायचं ते पोलीस स्टेशनला येऊन सांगा. तर आता रणजीत बोलतो की पोलीस स्टेशनमध्ये कशाला येऊ, इथेच सांगतो मी सर्वांसमोर, असं पण आता रणजीत आता सर्वांना सांगत असतो. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा मला एक म्हणायचं, तुम्हाला काय बोलायचं तुम्ही तिकडे येऊन बोला, असं आम्ही इथे काही ऐकून घेणार नाही, असं इन्स्पेक्टर आता या रणजीतला बोलतात. त्यानंतर आता इकडे रणजीत खाली बघत असतो तर गायत्री रणजीतकडे बघत राहते. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर आता ह्या मानसीला बोलतो की जोपर्यंत काय खरं आणि काय खोटं हे सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल, असं पण आता इन्स्पेक्टर मानसीला बोलतात. आणि ही लेडीज कॉन्स्टेबल जी आहे ती आता मानसीचा हात धरून तिला तेथून घेऊन जात असते आणि हे रणजीतला काही देखवत नसतं. आता रणजीतला सुद्धा या गायत्रीचा राग येत असतो, कारण खऱ्या अर्थाने या मानसीची काही चूक नसते आणि तिला बिचाऱ्या जेलमध्ये जावं लागतं. इकडे ही गायत्री लगेच दिनेशला बोलू लागते की दिनेश काय आहे हा सर्व प्रकार, नेमकं काय सुरू आहे तेच काही कळेना. तेवढ्यामध्ये आता हा जो काही जवळ रणजीत उभा असतो तो गायत्रीला बोलतो की गायत्री मॅडम जरा तुमची ही औषधे सासूबाईंची, मी पोलीस स्टेशनला जाऊन येतो, असं रणजीत आता ह्या गायत्रीला बोलतो. आणि दोघांमध्ये थोड्याशा खुनवाखुनवी होतात आणि लगेच आता रणजीत इकडे पोलीस स्टेशनला जातो. इकडे गायत्री आता त्या गोळ्या औषधांच्या चिठ्ठीकडे बघते आणि बोलते की बरं झालं गेली आता जेलमध्ये, सासूबाईंचा ॲक्सिडेंट झाला, मानसीला अटक झाली, अगदी सगळं काही माझ्या मनासारखं झालं बरं का, असं ही नीच मानसी आपल्या मनाशी बोलते. आता तेजस जो आहे तो इकडे सिटी हॉस्पिटलला आलेला असतो. मानसीकडून त्याला आईचा ॲक्सिडेंट झाल्याचं सत्य समजलेलं असतं. आता तेजस तिथे हॉस्पिटलमध्ये येतो आणि आता समोर रिसेप्शनवर चौकशी करू लागतो आणि तेवढ्यात पाठीमागून मानसीला पोलीस घेऊन जात असतात, परंतु तेजसचं लक्ष काही पाठीमागे नसतं, तो पुढेच असतो. त्यामुळे आता मानसी जेव्हा तेथून चाललेली असते तेव्हा मानसीच्या गळ्यामध्ये जे काही या तेजसने दिलेलं गिफ्ट असतं ते नेमकं खाली पडतं. तेव्हा आता तेजसचं काही लक्ष नसतं. नंतर आता नर्स या गायत्रीकडे येतात आणि औषधे आणली का विचारतात. तर गायत्री बोलते की हो आणले धरा. आता तेजस लगेच धावत पळत दिनेशकडे येतो आणि दिनेशला बोलतो की दादा आई कशी आहे. त्यानंतर आता दिनेश या तेजसकडे बघतो. तेजस विचारतो की हे नेमकं झालं कसं, डॉक्टर काय बोलले. तर आता इकडे गायत्री जवळच उभी असते, ती वाकड्या नजराने तेजसकडे बघते. तेजस आता ह्या दिनेशला विचारतो की लकी चार्म कुठे, त्याच घेऊन आल्यात नाही ते हॉस्पिटलला आईला, असं तेजस आपल्या भावाला विचारतो. परंतु दिनेश काहीच बोलायला तयार नसतो. त्यानंतर तेजस बोलतो की दादा काहीतरी बोल ना, आई ठीक आहे ना, सांग ना. तेवढ्यामध्ये आता दिनेश काहीच बोलत नसतो. तर तेजस लगेच बोलतो की नेमकं लकी चार्म तरी कुठे आहे तेवढं तरी सांग ना. तरी पण आता दिनेश लगेच उठतो आणि साईडला निघून जातो. तो काहीच या तेजसशी बोलत नसतो. दुसरीकडे आता मानसीला इकडे पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. तर ते लेडीज काही कॉन्स्टेबल जे असतात ते मानसीला घेऊन इकडे समोरच्या आपल्या सरांसमोर घेऊन येतात. तेव्हा आता इकडे हा जो काही ट्रक ड्रायव्हर असतो त्याला पण समोर आणण्यात येतं. तर आता ह्या ड्रायव्हरला विचारतात की ह्याच होत्या का. तर आता इकडे ड्रायव्हर आता मानसीकडे बघतो आणि बोलतो की हो ह्याच होत्या, यांची आणि सासूबाईंची दोघींची भांडणं चालू होती, यांनी त्या म्हातारीला माझ्या गाडीसमोर ढकललं, असं पण हा ड्रायव्हर आता सर्व काही खोटी साक्ष पोलिसांना देत असतो. तर मानसी बोलते की काय, अहो तुम्ही असं कसं मनाने काही पण बोलता, खोटं बोलता तुम्ही सर्व हे, असं आता मानसी ही रडतच ह्या तेजसला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे इन्स्पेक्टर जे आहेत ते मानसीकडे बघतात. मानसी बोलते की अहो हाच माणूस भरधाव वेगाने आला आणि माझ्या सासूबाईंना जाणून बुजून त्यांचा अपघात केला, असं पण इकडे मानसी आता पोलिसांना सांगत असते. तर ड्रायव्हर बोलतो की अहो माझी जर चूक असती तर मी पळून गेलो असतो ना, मी कशाला इथे साक्ष द्यायला आलो असतो. तेवढ्यात आता रणजित पण पोलीस स्टेशनला पोहोचतो. तो लगेच बोलतो की अहो मी होतो तिथे, याच्यावर काय विश्वास ठेवता, मी पकडलं ह्या माणसाला तर हा हिसके मारून पळून गेला. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की अहो तो पळून नाही गेला तर इकडे आला. तर रणजित बोलतो की नाही नाही, अहो खूप संस्कारी मुलगी आहे ही, सभ्य घरातली आहे ही, असं कशाला करेल. हो ज्या बाईला एक मुलगी आईसारखी समजते ती बाई कशाला आपल्या आईला मारेल हो. मी तुमच्यासमोर हात जोडतो इन्स्पेक्टर, परंतु तुम्ही यांना सोडा, मी वकिलांना बोलावतो, असं म्हणत रणजित लगेच आपल्या वकिलांना कॉल करतो. इन्स्पेक्टर या रणजितकडे बघत राहतात. मानसी रडतच पोलिसांना सांगते की अहो बघा माझ्या आईसारख्या आहेत ह्या, मी कशाला असं करेल, असं पण इकडे ही मानसी आता ह्या आपल्या रणजितसमोर पोलिसांना सांगू लागते. तर रणजित बोलतात की थोड्याच वेळात आमचे वकील येतील, वकील येईपर्यंत तुम्ही पुढची ॲक्शन घेऊ नका, असं पण रणजित आता ह्या वक इन्स्पेक्टरला बोलतो. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर ह्या रणजितला बोलतात की तुम्ही तुमचे प्रयत्न करा, आमची आमची प्रोसिजर आम्हाला करू द्या, असं पण इकडे इन्स्पेक्टर आता ह्या रणजितला बोलत असतात. त्यानंतर इकडे तेजस आता तिथे असतो. तर गायत्री तेजसला सांगते की मानसीला पोलिसांनी अटक केली आहे. तर तेजस बोलतो की काय, अटक केली असं आता हा तेजस जेव्हा गायत्रीला बोलत असतो तर इकडे आता तेजस या आपल्या वहिनींना बोलतो की अहो काहीतरी गैरसमज झाला, मानसी कधीच असं करणार नाही आहे, मी पोलिसांना सांगतो की माझी मानसी कशी कधीच असं वागणार नाही आहे असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलत असतो आणि लगेच घाई घाई इकडे पोलीस स्टेशनला निघतो. परंतु आता तेवढ्यामध्ये तेजसला खाली या मानसीच्या गळ्यामध्ये जे काही लकी चार्म असतं ते खाली पडलेलं तेजसला दिसतं आणि तेजस आता ते आपल्या हातामध्ये घेतो आणि ओळखतो की हे लकी चार्मच आहे, लकी चार्म आहे असं तेजस आपल्या मनाशी बोलतो. इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की हा तेजस तिकडे गेल्यावर काही करू शकतो आणि तिला निर्दोष सिद्ध करू शकतो, आता मीच जाते पोलीस स्टेशनला असं म्हणत इकडे गायत्री आता या दिनेशला बोलते की मी जाते पोलीस स्टेशनला, तू इथे थांब. तर दिनेश बोलतो की तू कशाला जातेस, तो त्याचं बघून घेईल, तसंही ती मुलगी जर गुन्हेगार असेल तर तिला शिक्षा झालीच पाहिजे असं दिनेश आता ह्या गायत्रीला बोलतो. तर गायत्री बोलते की अरे मानसीला शिक्षा व्हायलाच हवी हे बरोबर आहे, परंतु तेजसची अवस्था कशी आहे हे तर तुला माहीत आहे ना चांगलं असं पण इकडे ही गायत्री आता या दिनेशला बोलते. दिनेश मोठा भाऊ म्हणून तुला जबाबदारी घेणं फार गरजेचं आहे असं पण इकडे ही गायत्री आता दिनेशला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही आपली मानसी, रणजीत हे सर्वजण पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता इकडे इन्स्पेक्टर ह्या मानसीला बोलतात की सर्व पुरावे आमच्याकडे आलेले आहेत आणि आता तुम्हाला काय करायचं ते पुरावेसही सिद्ध करा. तर रणजीत बोलतो की वकील येतील थोड्या वेळामध्ये, आम्ही जामीन करून यांची सुटका करणार आहोत, तुम्ही प्लीज त्यांना अटक करू नका असं आता रणजीत ह्या आपल्या पोलिसांना सांगत असतो. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुमचे वकील जे आहे ना त्यांना आल्यावर बघू आपण, तुम्ही जा बरं यांना आतमध्ये घेऊन असं पण इकडे हे इन्स्पेक्टर आता ह्या लेडीज कॉन्स्टेबलला सांगतात. तेवढ्यामध्ये तेजस तिथे येतो आणि खूप मोठ्याने थांबा असं ओरडतो. आता वळून बघतात सर्वजण तर तेजस आता ह्या मानसीला पण दिसतो आणि इन्स्पेक्टरला दिसतो आणि रणजीतला सुद्धा. त्यानंतर इकडे आता रणजीत ह्या तेजसकडे बघतो तर आता तेजससुद्धा ह्या मानसीकडे बघत असतो. आता इकडे ह्या रणजीतला तेजसचा खूप राग आलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे इन्स्पेक्टर आता आपल्या मनाशी बोलतात की हा तर तेजस प्रभू आहे. त्यानंतर इकडे आता मानसी लगेच तेजसला बघते आणि डोळे झाकून घेते. इकडे ड्रायव्हर समोर खुर्चीवरती बसलेला असतो. आता इकडे आपली ही जी काही मानसी आहे ती हळूहळू तेजसकडे बघत असते, रणजीतसुद्धा खाली बघत असतो. तेजस लगेच या आपल्या इन्स्पेक्टरसमोर येतो आणि बोलतो की अहो साहेब असं काय करता. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की अहो ह्या लकी चार्म म्हणजे मानसी प्रभू ह्या खूप काही चांगल्या आहेत, माझी बायको आहे त्या असं तेजस आता या इन्स्पेक्टरला सांगू लागतो. आणि ज्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे त्या माझ्या आई आहेत असं पण इकडे तेजस आता पोलिसांना सांगू लागतो. माझ्या आईवर आणि माझ्या कुटुंबावर ह्या अगदी जीवापाड प्रेम करतात आणि त्या कसं असा अपघात घडवून आणू शकतात हा विचार असा मनातसुद्धा कधी आणू शकत नाही त्या.
तुम्हाला काय खात्री देऊ की या तुमचा विश्वास बसेल यांच्यावर, असं पण इकडे तेजस आता ह्या इन्स्पेक्टरला सांगू लागतो. गायत्री जी आहे ती सुद्धा पाठीमागून येते आणि लगेच बोलते की नाही नाही, असं नाही होणार. आता पुन्हा या गायत्रीकडे सर्वजण वळून बघतात. त्यानंतर इकडे ही गायत्री जी आहे ती आता ह्या मानसीला बोलण्यासाठी इकडे पोलीस स्टेशनला येते आणि पोलीस आता जेव्हा ह्या मा गायत्रीला बोलतात की जमणार नाही अजिबात, तेव्हा आता इकडे ही गायत्रीचा डाव जो आहे तो मानसीच्या लक्षात आलेला असतो. मानसी डायरेक्टली आता ह्या गायत्रीला बोलते की तुमचा सर्व डाग डाव माझ्या लक्षात आलेला आहे. तर मित्रांनो, नेमकं होणार तरी काय हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.